माननीय मंत्री गिरीश भाऊ महाजन, मंत्री आपत्ती व्यवस्थापन आणि जलसंपदा यांच्या शुभ हस्ते आज आपण उद्घाटन या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यांचे प्रतिनिधी म्हणून आपल्याला आपल्या कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी म्हणून लाभलेले आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत अण्णा बाविस्कर, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, यानंतर जितेंद्र रमेश पाटील, सचिव Jamner तालुका एज्युकेशन सोसायटी, या गटाचे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य श्री विलास पाटील, तालुकाध्यक्ष भाजपा पूर्व श्री मयूर पाटील, संत सेवालाल समितीचे सदस्य श्री रामकिसन नाईक, तसेच व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर दीपक भाऊ तायडे असतील, नगरसेवक आतिशजी झालटे असतील, या सर्वच मान्यवरांचं सर्वप्रथम मी महसूल प्रशासनाच्या वतीने या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. शासनाची अतिशय महत्वाकांक्षी आणि चांगली ही योजना आहे. यामध्ये या शिबिर घेण्याचा जो उद्देश आहे, तर हा शिबिर घेण्याचा उद्देश हाच आहे. याच्यामध्ये एकूण चार घटकांना यामध्ये टार्गेट केलेला आहे. यामध्ये मग सर्वसामान्य जनता आहे, शेतकरी आहे, विद्यार्थी आहे आणि महिला आहे. तर या चार घटकांना वेगवेगळ्या विभागांमार्फत ज्या वेगवेगळ्या योजना याच्यामध्ये दिल्या जातात, तर या सर्व योजना एकाच छताखाली उपलब्ध व्हाव्या हा उद्देश या ठिकाणी आहे. म्हणजे उदाहरणार्थ आता एखाद्या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तलाठी भाऊसाहेबांकडचा तुम्हाला उत्पन्न दाखला लागतो, पंचायत समितीमधून परत काहीतरी विहिरीचा वेगळा दाखला घ्यावा लागतो. तर हे शिबिर एका ठिकाणी महसूल मंडळावर आयोजित करण्याचा उद्देश हाच आहे की आपल्याला सर्व विभागाचे जे लोक आहेत, आता आपण आजच्या कार्यक्रमाचं जर पाहिलं तर साहेब एकूण पंचवीस विभागाचे अडोतीस टेबल आपण या ठिकाणी लावलेले आहेत. म्हणजे पंचवीस विभाग प्रमुख अथवा पंचवीस विभागांचे जे अधीनस्थ त्यांचे कर्मचारी आहेत ते या आजच्या शिबिराच्या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण साधारणतः बारा जून पर्यंतचं नियोजन याच्यामध्ये केलंय. प्रत्येक महसूल मंडळामध्ये एक शिबिर आपण घेतोय, म्हणजे पंधरा जून पर्यंत आपल्या तालुक्यामध्ये जे आपल्याला पहिल्या तीन महिन्यांमध्ये दहा शिबिरे घ्यायची आहेत तर ती आपली पंधरा जून पर्यंत पूर्ण होणार आहे. आज आपलं हे या ठिकाणी पहिलं शिबिर आहे. आता या विभाग याच्यामध्ये आपण सगळ्याच विभाग प्रमुखांना याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलेला आहे. याच्यामध्ये महसूल विभाग असेल, ग्रामविकास असेल, कृषी असेल, पंचायत समितीचे वेगवेगळे एम आर ई जी एसचा सेक्शन असेल, घरकुलचा सेक्शन असेल, समाज कल्याण विभाग असेल, सर्वच विभागाच्या योजना या एकाच छताखाली नागरिकांना उपलब्ध करून देण्याचा मानस या शिबिरामधून आम्ही याच्यामध्ये निश्चित केलेला आहे. आता यामध्ये आपण प्रत्येक जो लाभार्थी या शिबिरामध्ये भेट देणार तर या प्रत्येक लाभार्थ्याची नोंद आम्ही डिजिटल प्रणालीद्वारे आमच्या सॉफ्टवेअरला सेव्ह करून घेत आहोत. म्हणजे कोणता लाभार्थी या शिबिराला त्याची कोणती समस्या घेऊन या ठिकाणी आलेला आहे तर त्याचं ट्रॅकिंग आमच्याकडे राहणार आहे. आणि शिबिर झाल्यानंतर म्हणजे वास्तविक याच्यामध्ये शिबिराच्या ठिकाणीच त्याला त्याचा संपूर्ण त्याच्या शंकेचं निराकरण करणं शक्य आहे, परंतु त्याला लाभ देणं जर शक्य झालं नाही तर आठ दिवसामध्ये आपण पुन्हा त्याचा सर्व दिलेल्या अभ्यागतांनी दिलेल्या भेटीचा रिव्ह्यू करून त्याला तो लाभ विहित मुदतीमध्ये कसा पद्धतीने देण्यात येईल या दृष्टीने आम्ही सर्वजण यामध्ये प्रयत्न करणार आहोत. आता आज या ठिकाणी आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही लाभार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते लाभाचं वाटप देखील आपण करणार आहोत. यामध्ये पुरवठा विभागाचे काही अंत्योदय लाभार्थ्यांना आपण धान्य सुरू केलेलं आहे, प्राधान्य कुटुंबाच्या लाभार्थ्यांना आपण धान्य सुरू केलेलं आहे. यानंतर काही नवीन म्हणजे ज्यांच्याकडे शिधापत्रिकाच नाही तर अशा जवळपास प्रातिनिधिक तेरा धारकांना आपण शिधापत्रिका या ठिकाणी देत आहोत. संजय गांधी योजनेचे जवळपास आपण कुटुंबार्थ सहाय्याच्या सहा लाभार्थ्यांचे लाभ वाटप आपण या ठिकाणी करणार आहोत. याचसोबत श्रावणबाळच्या चार लाभार्थ्यांना मंजुरी आदेश या ठिकाणी देणार आहोत. भिल्ल समाजाचे आपल्या तालुक्यामध्ये भिल्ल समाजाच्या ज्या वेगवेगळ्या वस्ती तांडे आहेत तर माननीय प्रांत साहेब देखील थोड्या वेळाने पोहोचतील या कार्यक्रमाला. प्रांत साहेबांच्या पुढाकाराने आपण आपल्या तालुक्यामध्ये जवळपास पंधराशे पेक्षा जास्त भिल्ल जातीचे दाखले हे आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. म्हणजे काही काळापूर्वी त्यांना भिल्ल जातीचे दाखले मिळण्याला अडचण होत होती, परंतु आपण पंधराशे पेक्षा जास्त भिल्ल जातीचे दाखले या निमित्ताने वाटप केलेले आहेत. आपण या ठिकाणी आज देखील पंधरा भिन्न जातीचे दाखले या ठिकाणी आपण वाटणार आहोत. महसूल विभागाच्या व्यतिरिक्त कृषी विभागाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत म्हणजे फळबाग लाग फळबाग लागवडीचा लाभ या ठिकाणी काही लाभार्थ्यांना आपण दिलेला आहे, त्या लाभाचाही वाटप आपण या ठिकाणी करणार आहोत. याचसोबत बाबासाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना जी आहे या योजनेचे लाभार्थी देखील आपण या ठिकाणी बोलवलेले आहेत. आता हे आपलं थोडंसं पहिलं शिबिर असल्यामुळं विभाग प्रमुखांना याच्यामध्ये आता बऱ्यापैकी आजच्या कार्यक्रमानंतर आयडिया येऊन जाईल. इथून पुढच्या प्रत्येक मंडळामध्ये जे आम्ही कार्यक्रम घेणार आहोत तर याच्यामध्ये देखील आपण जास्तीत जास्त लाभ नागरिकांना देण्याचा यामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. या शिबिराच्या निमित्ताने मी Jamner तालुक्यातील सर्व नागरिकांना या निमित्ताने आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त या कार्यक्रमाचा सहभाग लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त योजनांचा लाभ किंवा आपल्या ज्या काही अडचणी असतील, तक्रारी असतील तर त्याचं निवारण या शिबिराच्या माध्यमातून करून घ्यावं अशी एक विनंती आणि आवाहन आपल्या सर्वांना करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
रेशन कार्ड वाटप करणार आहोत. मी ज्यांचे नाव वाचतो त्यांनी
समोर. ओके. काका.
आणि सदर कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थितीत आपण आपले आदरणीय गिरीश भाऊ दत्तात्रय महाजन, मंत्री जलसंपदा यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन आयोजन केलेलं आहे होतं, परंतु त्यांची अचानक बैठक लागल्याने ते कार्यक्रमासाठी येऊ शकले नाही. उपस्थित सर्व मान्यवर तसेच सर्व विभाग प्रमुख, कर्मचारी, नागरिक यांचं प्रथम मी स्वागत करतो. मित्र हो, आज या ठिकाणी आपल्याला चंद्रकांतजी बाविस्कर, जिल्हा अध्यक्ष भाजपा पूर्व. बरोबर बरोबर. टेबलवरचे कर्मचारी थोडा काळ थांबून घ्या, पाच मिनिटं. आपण करीत आहोत. तर कार्यक्रम सुरू झाल्यानंतर.